लग्नाच्या संदर्भातील अनेक फोटो व्हिडिओ सोशल मीडियात धुमाकूळ घालताना पाहायला मिळतात. कधी काय व्हायरल होईल याचा काही सांगता येत नाही. अशातच एका तरुणाने चक्क म्हशीसोबत लग्न केलं. तरुणाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधून घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. जगभरातील हजारो लाखो व्हिडिओ इंटरनेटवर धुमाकूळ घालत असतात. यातील काही व्हिडिओ तर विश्वास ठेवता येणार नाही असे असतात. त्यातीलच हा एक व्हिडिओ ज्यामध्ये तरुणाने म्हशीसोबत लग्न केलं, मात्र शेवट भयानक झाला. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुण म्हशीच्या गळ्यात हार घालतो, मग तिला सिंदूर भरतो आणि डोक्यावर लाल ओढणी टाकतो. त्यानंतर एक महिला दोघांची आरती ओवाळते. मग तरुण म्हशीच्या अंगावर बसायला लागतो, मात्र म्हैस जोरात पळून जाते. त्यामुळे तरुण म्हशीवरून धपकन खाली कोसळतो. @MoniSingh1990 नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. 1 मिनिट आणि 1 सेकंदाचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी कमेंटचा पाऊस केला. काहींनी म्हटलं हा प्रसिद्ध स्टंट आहे, तर काहींनी मजा घेतली. अशा अनेक कमेंट्स या व्हिडिओवर येत आहेत. दरम्यान आजकाल लोक कशासोबतही लग्न करताना दिसून येत आहेत. कोणी डॉलसोबत तर कोणी पाळीव प्राण्यांसोबत, तर कोणी कशासोबत लग्न करत आहे. अनेक अजबगजब प्रकरणे इंटरनेटवर खळबळ उडवताना दिसतात.